राज्यातील योजनेपैकी सर्वात महत्त्वाची मानली जाणारी योजना म्हणजे बांधकाम कामगार योजना. तर या योजनेला 2012पासून राज्य सरकारने सुरुवात केली होती. तर या योजनेचा सर्वात महत्त्वाचा हेतू म्हणजे जेही बांधकाम कामगार आहेत त्यांच्या पाल्यांना चांगलं शिक्षण मिळावं यासाठी राज्य सरकारकडून या योजनेमार्फत रुपये 2500 ते 2 लाखापर्यंत वेगवेगळ्या प्रकारची स्कॉलरशिप दिल्या जाते. त्याचबरोबर बांधकाम कामगार यांना या योजनेसंदर्भात वेगवेगळं अनुदानसुद्धा दिलं जातं. तर बांधकाम कामगार यांना या योजनेतर्फे आपल्याला 32 कल्याणकारी प्रकारच्या कल्याणकारी योजना मिळतात, परंतु त्यांना अद्यापही असं माहीत नाही की या योजनेव्यतिरिक्त आपल्याला या बांधकाम कामगार योजनेमधून अजून बऱ्याच योजनेचा लाभ घेतासुद्धा येऊ शकतो. तर मित्रांनो, त्या योजनेचं नाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे किंवा त्या योजनेचा मुख्य हेतू काय ते सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. परंतु मित्रांनो, तुम्ही जर अद्यापही बांधकाम कामगार योजनेची नोंदणी केली नसेल तर लवकरात लवकर या योजनेची नोंदणी करून घ्या. या योजनेची नोंदणी करण्यासाठी मित्रांनो, मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकसुद्धा ठेवली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही हा अर्ज घरबसल्यासुद्धा भरू शकता. तर मित्रांनो, या योजनेसाठी सर्वात महत्त्वाचं पाऊल म्हणजे बांधकाम कामगार यांना अटल बांधकाम कामगार आवास योजना. या योजनेचा सर्वात महत्त्वाचा हेतू असून या योजनेमार्फत बांधकाम कामगार यांना 1.5 ते 2 लाख रुपये अनुदान मिळणार आहे. तर बऱ्याच बांधकाम मजुरांना या योजनेची व्याप्ती नसल्यामुळं मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून GR स्वरूपात आपण माहिती पाहणार आहे. तुम्हाला जर याचा GR पाहायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या GRची लिंकसुद्धा ठेवली आहे. त्या लिंकवर जाऊन तुम्ही हा GR घरबसल्यासुद्धा पाहू शकता. तर मित्रांनो, या GRमध्ये कोणकोणती माहिती नमूद केली हे आपण सविस्तरपणे पाहूया. तर मित्रांनो, अशा प्रकारचा हा GR असून अटल बांधकाम कामगार आवास योजना जी ग्रामीण अंतर्गत नोंदीत बांधकाम कामगारांना वेगवेगळ्या प्रकारचं अर्थसहाय्य दिलं जातं. तर यामध्ये प्रस्तावना स्वरूपात महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदीत सक्रिय बांधकाम कामगारापैकी शहरी भागातील बांधकाम कामगारांना प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत महाराष्ट्र बांधकाम कामगार आवास योजना या संदर्भागीन दिनांक 3 फेब्रुवारी 2018पासून या योजनेला सुरुवात झाली होती. तर या योजनेसंदर्भात बऱ्याच बांधकाम मजुरांना अद्यापर्यंत लाभ मिळाला, परंतु ज्या बांधकाम मजुरांना याची माहिती नाही त्यांच्यासाठी हा GR एकदम महत्त्वाचा ठरणार आहे. तर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडं नोंदीत बांधकाम कामगारापैकी ग्रामीण भागातील नोंदीत जे सक्रिय बांधकाम कामगार आहे यांच्या घराच्या अटल बांधकाम कामगार योजनेस मंजुरी आणि अर्थसहाय्य देण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तसेच ग्रामविकास विभागाच्या अधिपत्याखाली संचालक राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण कार्यालय, बेलापूर, नवी मुंबई या यंत्रणेमार्फत राबवण्यास शासन मंजुरीसुद्धा मिळाली आहे. तर या योजनेचं महत्त्वाचं स्वरूप महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडं नोंदीत बांधकाम कामगारापैकी ग्रामीण भागातील नोंदीय सक्रिय बांधकाम कामगारांसाठी मजूर अटल बांधकाम कामगार आवास योजनेचे ग्रामीण स्वरूप हे आकारण्यापण असणार आहे. तर मंडळाकडील नोंदीत बांधकाम कामगारांना ग्रामीण भागात स्वतःच्या पती पत्नीच्या नावावरील जागेवर नवीन घर बांधण्यासाठी अथवा अस्तित्वात असलेल्या कच्च्या घराचे पक्क्या घरात रूपांतर करण्यासाठी या अगोदर 1,50,000 रुपये अनुदान दिल्या जात होतं. परंतु यामध्ये आता व्याप्ती करून 50,000 रुपये वाढवले असून बांधकाम कामगार यांना 2 लाख रुपये आपल्या घरासाठी मिळणार आहे. त्याचबरोबर महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या धर्तीवर अनुदेय असणारे रुपये 18,000 तसेच स्वच्छ भारत मिशन अभियानाद्वारे शौचालय बांधण्यासाठी अनुदेय असलेले 12,000 रुपये असे एकूण 30,000 अनुदान रुपये 1,50,000 लक्ष्यमध्ये समाविष्ट असल्याने संबंधित योजनाचा दुबार लाभ दे या ठिकाणी राहणार नाही आहे. तर त्यासाठी राज्य सरकारने या बांधकाम कामगारांना 2 लाख रुपये अनुदान देण्यास मंजुरीसुद्धा दिली आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर अद्यापही तुमच्या घराचं बांधकाम काम केलं नसेल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र असू शकता. अशा प्रकारे या GRमध्ये संपूर्ण माहिती सुद्धा नमूद केली गेली आहे. तर यासाठी महत्त्वाचे कागदपत्र सुद्धा आपल्याला लागणार आहेत. तर यासाठी सर्वप्रथम म्हणजे सक्षम प्राधिकाऱ्याने नोंदीत बांधकाम कामगार म्हणून दिलेल्या ओळखपत्राची प्रत, त्याचबरोबर आधार कार्ड, स्वच्छेने दिलेल्या आधार कार्डाची प्रत, त्यानंतर 7/12 उतारा, मालमत्ता नोंदणी प्रमाणपत्र, ग्रामपंचायतीमधील मालमत्ता नोंदवहीतील उतारा, त्याचबरोबर लाभधारकाचे स्वतःच्या नावे कार्यरत असलेल्या बचत खात्याच्या पासबुकची छायांकित प्रत. मित्रांनो, ही संपूर्ण कागदपत्र आपल्याला विहित नमुन्यात अर्जासोबत जोडून आपल्या बांधकाम कामगार कार्यालयात हजर करायचे आहे. तर अशा प्रकारे हे संपूर्ण कागदपत्र त्या ठिकाणी दिल्यानंतर जिल्हास्तरीय लाभार्थी निवड होणार असून महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदीत सक्रिय बांधकाम कामगारापैकी ग्रामीण भागातील नोंदीय सक्रिय बांधकाम कामगारांसाठी अटल बांधकाम कामगार आवास योजना अंतर्गत केलेल्या अर्जाची छाननी करण्यासाठी अप्पर कामगार आयुक्त, कामगार आयुक्त यांच्याकडे हा निर्णय त्या ठिकाणी पाठवला जाणार आहे. अशा प्रकारे बांधकाम कामगार यांनी आपल्या घरासाठी 2 लाख रुपये अर्थसहाय्य राज्य सरकारकडून मिळत असतं. तर मित्रांनो, अद्यापही तुम्ही जर घराचं काम केलं नसेल तर तुम्हाला या योजनेमार्फत 2 लाख रुपयाचा लाभ मिळू शकतो. आणि तुम्ही अद्यापही जर बांधकाम कामगार योजनेची नोंदणी केली नसेल तर लवकरात लवकर नोंदणी करून प्रत्येक योजनेचा लाभ घ्यावा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शासकीय माहिती, शासकीय GR, शेती संदर्भातील योजनेचे व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचावे, प्रत्येक योजनेचा लाभ तुम्हाला मिळावा म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून आपण नेहमीच प्रयत्न करत आलो आहोत.
तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या योजनेची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहण्यासाठी आपल्या चॅनललासुद्धा नक्कीच सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनलासुद्धा नक्कीच प्रेस करून ठेवायचं आहे.